काही कामच केले नाही. नुसतं यायचं आणि ठराविक लोकांच्या घरी जायचं, खायचं प्यायचं, निघून जायचं. काय उपयोग आहे त्या माणसाचा? आमच्या मिरज गावामध्ये त्यांनी कुठलेही काहीही काम केलेलं नाही.
काम केले नाहीत म्हणतात.
अहो लय कामं झाले.
केळं आमचे झाले वाकडे. <laughs> मोस संत्रे लागल्या काढायला. ह्या बघा, ह्यांच्या संत्र्या काढायच्यात, आमची केळं झालेत लूज. <laughs> आणि दुसरं काय चालणार आहे मग? होय, कशाला त्याला द्यायचं परत डबल डबल.
म्हणजे इकडे जास्त केळीच्या बागा वगैरे आहेत का?
हा, कांदा आहे केळीत.
आता दुबईमध्ये 250 रुपये किलो कांदा चालू आहे. का नाही निर्यात चालू करीत? मिळू दे ना शेतकऱ्यांना पैसे. शेतकऱ्यांना पैसे मिळले की तुमच्या मागं कोणी फिरणार नाही असं त्यांना वाटतं, म्हणून त्यांनी शेतकरी कायम असा दाबीत ठेवला आहे.
तुतारी वाजवायची, सुजय विखे नको आम्हाला, काय फायदा नाही त्याचा. तो आला म्हणजे बाकीच्यांना सगळ्यांना पाडितोय तो.
देश आबाधित राहायचा असेल तर मोदी सरकारलाच मतदान दिलं पाहिजे.
सुजय विखेंनी तिकडंच केलं सारं. सुजय विखेचं काय खरं आहे?
आता म्हणजे चौकीदार चोर आहे याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे.
कारण आता सामान्य माणूस आहे, बाकीचे कसं आहे, आता बाकीचे बाजलेल्या पार्ट्या आहेत सगळ्या. इकडं आमचं एवढं मोठं गाव आहे, चक्कर नाही कधी, काय नाही. काही गावचे मुद्दे आमचे पुढारी सांगत नाहीत आणि ती ऐकत नाहीत. हां, गाव काय लहान नाही मिरजगाव, मोठं शहर आहे, त्या मानाने विकास नाही म्हणावा असा.
आम्हाला एकच वाटतंय, फक्त कर्ज जेव्हा माफी करीन त्याला मतदान करायचं.
तर त्यांनी निवाडा केला तर ते पटत नाही आम्हाला. हे असे भामटे लोक आहेत ना, त्यांच्या पाठीमागं नाही जाऊ वाटत.
एक बार फिर मोदी सरकार.
आपण विखे पाटलाचं कसं होतं, आपण जरी लावायचा फोन म्हणून ते 8-10 लाखाला ते लावावं लागतं. फोन आलं तर हेलिकॉप्टरने येतात, उतरतात आणि एक मिनिटात माघारी जातात. आपला काय संबंध येतो? पण
एक बार फिर मोदी सरकार.
रामकृष्ण हरी. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओ. आज आपण आलेलो आहोत कर्जत तालुक्यातील मिरजगाव या गावामध्ये. तर या गावाची लोकसंख्यासुद्धा जास्त आहे, तालुका लेवलचं गाव आहे. तर या गावातील लोकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोकसभेच्या निवडणुका देखील जवळ आलेल्या आहेत आणि पुढील खासदार कोण लोकांच्या मनातील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्या अगोदर एवढं सांगू इच्छितो की तुम्ही व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करायला मात्र विसरता. सबस्क्राईब नक्की करा आणि पाहत राहा, पूर्ण व्हिडिओ पहा. आपण नॉनस्टॉप व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला या मागे ते सकाळ सकाळ काही लोक आहेत. नमस्कार दादा. नमस्कार. तर आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर काय सांगाल आता कोणाला खासदार करायचं?
सांगा ना तुम्ही, मी काय सांगू आता, मी बीड जिल्ह्यातला, मी कशाला सांगू, मी बीड जिल्ह्यातला.
तुम्ही इथले नाहीत का? बरं बरं, तुम्ही कुठले दादा?
इथलेच आहे.
बरं, आता सध्या लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यात, तर काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं आहे निलेश लंके.
निलेश लंके कशामुळं?
हा चांगला माणूस आहे, नवीन माणूस आहे. हा विखेंनी काहीच केलं नाही इतक्या दिवस झालं, 5 वर्षामध्ये काहीच नाही, काहीच प्रगती नाही केलेलं. हां, त्यामुळं
तुमचं काय म्हणणं आहे?
कशावर?
आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात, कोणाला खासदार करायचं?
खासदार लंकेला. हां.
कशामुळं?
कशामुळं आता सुजित दादा आलेच नाही तर निवडणूक झाल्यापासून, आणि निवडणुकीची आज येऊन इथं हॉटेलमध्ये कुठं बसून खायची, आणि निवडणूक झाली की आलेच नाही तर.
आता तुमच्या अपेक्षा काय होत्या त्यांच्याकडून?
काहीच नाही, आमच्या काय अपेक्षा असायच्यात होय.
निलेश लंके की सुजय विखे?
निलेश लंके.
तुमचं काय मत आहे?
लंके.
लंके. बरं बरं बरं. बाबा या पुढे, तुमचं काय म्हणणं आहे?
लंकेच आहे.
लंकेच होय. तुमचं काय म्हणणं आहे?
लंके, निलेश लंके.
निलेश लंके. कशामुळं बरं?
चांगला माणूस आहे, सर्वसामान्याचे कामं करतो, स्वच्छ माणूस आहे.
कशामुळे निलेश लंके?
त्यांनी कोविडमध्ये कामं केल्यात, लोकांचे जीव वाचवलेत, त्याच्यामुळे लंकेच.
सुजय विखे का नको?
आणि सुजय विखेंनी तिकडंच केलं सारं, सुजय विखेचं काय खरं आहे? आलाच नाही आमच्याकडं, काय सुजय विखेचं खरं आहे? लंके लंके लंके.
तुमचं काय म्हणणं आहे? सुजय विखे का नको?
हां,
सुजय विखे साहेब का नको?
नाही 10 वर्ष इकडं, त्याच्यामुळे नकोच.
तर या पाठीमागे अजून लोक आहेत, त्यांच्या आपण मुलाखती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या ठिकाणी नमस्कार.
नमस्कार.
तर आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात, कोणाला खासदार करायचा आता?
करून लंकेला.
लंके कशामुळे बरं?
आता त्याचे अनेक कारण आहेत, इतकं कुठं सांगत बसावं.
बरं, सुजय विखे पाटील का नको?
का नको म्हणजे तिकडे कधी फिराकले नाहीत, कुठं शेतकऱ्याचा कुठला प्रश्न मार्गी लावला नाही या 5 वर्षाच्या काळात. काय केलं त्यांनी? काय केलंच नसतं, काय केलं नसताना त्याला मतदान करायचं काय अर्थ आहे?
तर या दादा कोण आहे, काय आता काय मत आहे? लोकसभेच्या निवडणुका आल्यात, कोणाला खासदार करायचं?
तुतारी वाजवायची आम्हाला, तुतारी वाजवायची. सुजय विखे नको आम्हाला, काय फायदा नाही त्याचा. तो आला म्हणजे बाकीच्यांना सगळ्यांना पाडितोय तो, त्याच्यामुळे नको आम्हाला तो.
लंके कशामुळे बरं? लंके
लंके म्हणजे सर्वसामान्य माणूस आहे, बारकाला एवढं एवढं पोरांभर फोटो काढतो तो. सुजय विखे दिव्याच्या गाडीत हिंडतो. हां हां.
तर सुजय विखे की निलेश लंके?
हां,
सुजय विखे की निलेश लंके?
विषय असा आहे, लंके नवीन आहे बरं का, तो आता खासदार व्हायचं आहे आणि हे परंपरा आहे, विखेंची परंपरा आहे, त्यांचं केंद्रात वजन आहे बरं का. नाही नाही, त्यांचं केंद्रामध्ये वजन आहे आणि जरी समजा सहजासहजी ते विखेची गाठ पडत नाही, नाही पडत ना, विखेची गाठ सर्वसामान्य लोकांची पडत नाही, खरी गोष्ट आहे. परंतु मोदी सरकार देश आबाधित राहायचा असेल तर मोदी सरकारलाच मतदान दिलं पाहिजे. हां.
बरं, तुमचं काय मत आहे, निलेश लंके की सुजय विखे?
बाहेरचे आहेत आम्ही.
बाहेरचे आहेत तुम्ही. बरं, तुमचं काय मत आहे?
निलेश लंके.
तुमचं?
आमचं काय नाही मत आहे, होईन ती सगळे लोक ठरवतात काय करणार आहेत ती.
तुमचं काय मत आहे?
तसं निलेश लंकेची यायला पाहिजे बरं का आता.
का बरं, कशामुळं?
कारण आता सामान्य माणूस आहे, बाकीचे कसं आहे आता बाकीचे बाजलेल्या पार्ट्या आहेत सगळ्या. इकडं आमचं एवढं मोठं गाव आहे, चक्कर नाही कधी काय नाही. काय गावचे मुद्दे आहेत, आमचे पुढारी सांगत नाहीत आणि ती ऐकत नाहीत. हां, गाव काय लहान नाही मिरजगाव, मोठं शहर आहे, त्या मानाने विकास नाही म्हणावा असा.
किती लोकसंख्या आहे गावची?
आता गावची लोकसंख्या कमीत कमी नाही 600 काय 30,000च्या घरात आहे. आता पंचायत समिती आपलं सॉरी नगर परिषद लागू व्हायसारखं म्हणजे तेवढी लोकसंख्या झालेली. हां, म्हणजे नगर परिषद व्हायसारखी झालेली म्हणजे.
तर निलेश लंके की सुजय विखे? निलेश लंके की सुजय विखे? आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात, कोणाला खासदार करायचं?
मोदी.
मोदी?
म्हणजे सुजय विखे.
काय म्हणणं आहे तुमचं, आता खासदार कोणाला करायचं?
खासदार पारनेरचे आमदार लंके साहेब यांना करायचे, कारण त्यांनी कोरोना काळामध्ये हजारो लोकांचे प्राण वाचवले. आणि आत्ता सध्याचे जे खासदार आहेत निकामी खासदार आहेत, ठराविक लोकांना हाताला धरून ठराविक लोकांचाच फायदा केला. हा लंके साहेब हे गरिबातून आलेले. ठीक आहे, लोक म्हणतात की त्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं. अरे ते आमदार आहे, आमदार असल्यामुळं आता त्यांना चान्स दिल्यानंतर ते पुढे त्यांचं काम दाखवतील. आणि लंके साहेब हे लंके साहेब आहेत, हा गोरगरिबाचा नेता आहे आणि आम्ही एक खट्टा मतदान लंके साहेबाला करणार आहे, हीच आमची इच्छा.
विखे पाटील का नको?
काही कामच केले नाही, नुसतं यायचं आणि ठराविक लोकांच्या घरी जायचं, खायचं प्यायचं, निघून जायचं. काय उपयोग आहे त्या माणसाचा? आमच्या मिरज गावामध्ये त्यांनी कुठलेही काहीही काम केलेलं नाही.
काम केले नाहीत म्हणतात.
अहो लई कामं झाले नाही. आता विखेच्या माध्यमातून जर पाहिलं तरी त्यांचे कामं मोठाले, केंद्राचे कामं मोठाले, बारीक कामाचा विषय नाही. परंतु मोदी सरकार शेतकऱ्यांना 2000 6000 महिना वर्षाला देते, धान्य फुकट मिळते आणि देश आबाधित राहतोय. आणि ह्याच्याकरता मोदी सरकार पाहिजे. एक बार फिर मोदी सरकार.
तुम्हाला काय वाटते?
आम्हाला एकच वाटतंय, फक्त कर्ज जेव्हा माफी करीन त्याला मतदान करायचं.
कर्जमाफी चुकीची आहे.
का बरं?
कर्ज माफी होत नाही ना, मग मतदानच नाही करायचं.
नाही नाही, काय तसं नाही, विषय असा आहे, जर सारखी जर कर्जमाफी झाली तर शेतकरी किंवा हा देश प्रगती पथावर राहणार नाही.
गेले गाडाचे गांडीत सगळे, मग गाडाचे गांडीत सगळे.
कशामुळं?
लोक कामच करणार नाहीत सर, पैसे हां लोक कष्ट करणार नाहीत.
धान्य दिलं नाही बंद करत काम.
हां,
तुमचं काय मत आहे दादा?
काय नाही
आमचं सुजय विखे.
आम्हाला
सुजय विखे
हा.
सुजय विखे
कशामुळं?
अहो, त्यांनी आमच्या गावात लई कामं केलेली आहेत.
ही ह्यांना नका देव बोलायला.
आणि.
कर्ज माफी जर असलं तर मतदान, नाही तर नाही मतदान.
हे अध्यक्ष आमचे.
नमस्ते.
नमस्कार.
तर आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात, तर काय म्हणणं आहे, कोणाला खासदार करायचं आता?
आता खासदार हा विषय कसा असतो, राष्ट्रीय पातळीवरचा विषय. राष्ट्रीय पातळीवर जे ध्येयधोरणं शेतीविषयक राबवली पाहिजेत ती एकदम बोगस राबवली गेलीत. गेली 10 वर्ष पाहतो आम्ही, 2014ला जो आमच्याकडे जे शेतीमालाला भाव होते तेच भाव आज बी आहेत, पण जे शेती उत्पादनासाठी लागणारा जो खर्च आहे अतिरिक्त तो वाढत चालला आहे. म्हणजे 500 रुपयाला मिळणारी गोणी आता 1700 रुपयाला झाली. औषधाच्या किमती वाढल्यात, मजुराच्या किमती वाढल्यात, डिझेल वाढल्यामुळं नांगरणीच्या किंवा मेहनतीच्या किमती वाढल्यात, परंतु मग शेतीमालाला भाव वाढला नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्यांची नाराजी स्पष्टपणे मोदी सरकारवर आहे. त्याच्यामुळं आम्हाला हे सरकार बदलायचं आहे. त्याच्यामध्ये आता मोदी सरकारांनी स्वामीनाथनांना भारतरत्न दिला आहे, पण स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारशी लागू करायला पाहिजे होत्या, कारण त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी तसं सांगितलं होतं 2014ला की आम्ही स्वामीनाथन आयोग तुमचा लागू करू. स्वामीनाथन आयोग म्हणजे शेतकऱ्याचं उत्पन्न दीडपट करायचं, दुप्पट करायचं आहे. त्यांनी तसं आपल्याला 2022लाच सांगितलं होतं की तुमचं उत्पन्न दुप्पट करू, परंतु वास्तविक पाहता आमचं उत्पन्न निम्म निम्म होत चाललं आहे, दुप्पट व्हायचं लांबच राहिलं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा प्रचंड रोष आहे. त्याच्यानंतर आता कांद्याच्या निर्यातीचं बघितलं तर त्यांनी दरवेळेस आम्हाला गाजर दाखवलं आहे. आमचा लाल कांदा जमिनीतच पिकतोय आणि गुजरातचा पांढरा कांदा जमिनीतच पिकतोय. त्याच्यासाठी काय काय वेगळं करीत नाहीत ती. मग आमच्या कांद्यावर का अन्याय, आमच्या शेतकऱ्यावर का अन्याय? 50 रुपये किलो जाणारा कांदा निर्यात बंदीनंतर 15 रुपये किलोवर आला. म्हणजे एका किलो मागं जर का 20 आणि 25 रुपये जर का तुमचे पैसे शेतकऱ्यांचे कमी होत झाले तर माझ्याकडे 2 एकर कांदा आहे, 26 टन कांदा निघाला. मग मला सांगा 26 टन म्हणजे 26,000 गुणिले 15 एवढंच करा तुम्ही, इतके पैसे माझे एका सीझनला कमी झाले फक्त त्यांच्या एका निर्णयामुळं. आता दुबईमध्ये 250 रुपये किलो कांदा चालू आहे, का नाही निर्यात चालू करीत? मिळू दे ना शेतकऱ्यांना पैसे. शेतकऱ्यांना पैसे मिळले की तुमच्या मागं कोणी फिरणार नाही असं त्यांना वाटतं, म्हणून त्यांनी शेतकरी कायम असा दाबीत ठेवला आहे. हा प्रचंड रोष अख्ख्या भारतात आहे. दुसरं असं की ती जी सांगते, आज काल परवा दिवशी पाहिलं तुम्ही देवेगौडाचा नातू प्रज्वल रेवण्णा ह्यांनी 3000 बलात्काराच्या शूटिंग तयार केल्यात. 3000 बलात्कारांच्या शूटिंग, आणि त्या रेवण्ण्यासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान तिथं जातात आणि त्यांना म्हणतात की बा रेवण्णाला मत म्हणजे मोदीला कणखर करायला मत. म्हणजे रेवण्णा जे करतोय त्याला तुमचा पाठिंबा आहे का? आज एवढं माहीत असताना सुद्धा रेवण्णा भारतातून गायब झाला आहे. तो कसा झाला? तुमच्याकडे इंटेलिजन्स पोल आहेत, CBI आहे, CID आहे, मग तुमची ED फिडी फक्त नेत्यांना दाबायसाठीच आहे का? तुमची यंत्रणा काय करते? जर देश सोडून जर का एवढा मोठा माफिया बाहेर जात असेल तर तुम्ही काय करता? म्हणजे चौकीदार चोर आहे याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ना, देश चालवायला फक्त मोठमोठ्याला गप्पा मारल्या नाही पाहिजेत, तर जी देश चालवण्यासाठी खाली तळागाळातून लोकं मोठे झाले पाहिजेत. तुम्ही मोठं होऊन जमणार नाही. अदानी 2 नंबरला कसा गेला सगळ्या जगाला माहिती आहे, पण अदानी जर गेला तर त्याचे एम्प्लॉय किती आहेत? तुम्हाला सांगतो, टाटांचा जो कर आहे, जे टाटा कर देतात त्याच्या निम्मासुद्धा कर अदानी देत नाही, पण अदानी 2 नंबरचा श्रीमंत माणूस झाला. म्हणजे असं जमणार नाही ना. तुम्ही पैसे कमवले तर तुम्ही सरकारला कर देणं लागता आणि त्या करावर सगळ्यांचं चालू आहे, पण तसं ते अदानी करीत नाही. म्हणजे काही ना काहीतरी इथं लोचा करून काही ठराविक लोकांना मोठं करायचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. आमचा हाच आरोप आहे की सर्वसामान्याचं हे सरकार नाही आहे, शेतकरी कष्टकरी गोरगरिबाचं हे सरकार नाही आहे, हे फक्त मोठ्या धेंडदांडक्या माणसांचं आहे आणि कॉर्पोरेट सरकार आहे, म्हणजे सुटाबुटातलं सरकार आहे, हे तुमच्या माझ्यासारखं सरकार नाही आहे.
तर आता तुम्हाला कोणाचं सरकार यावं वाटतं?
आता आमचा जो मॅनिफेस्टो जर पाहिला तुम्ही तर काँग्रेसचा, तर आम्हाला त्यामध्ये काही बाबी चांगल्या दिसल्यात. आता महाविकास आघाडीचं जे सरकार आहे किंवा त्याच्यामध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे किंवा केजरीवाल आहेत किंवा शिवसेना आहेत, हे सगळ्यांनी एकत्र येऊन याला एक पर्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्हाला असं वाटतं की बा त्यांचा मॅनिफेस्टो वाचल्यानंतर, त्यांचा जाहीरनामा पाहिल्यानंतर की ही शेतकऱ्याची बाजू घेऊ शकतात, कष्टकऱ्याची बाजू घेऊ शकतात. आज आपण पाहिलं की प्रचंड इथं महागाई वाढत चाललेली. मला सांगा 2014 साली 25,000 असणारं सोनं आज 75,000वर गेलं आहे, कशामुळं झालं आहे मला सांगा ना. ही याच्यामध्ये असं झालं आहे की ज्यावेळेस मोदी सरकार पहिल्यांदा आले होते 2014ला, त्यावेळेस म्हणले होते आम्ही डॉलर आणि रुपयाबरोबरीत करू, पण आज डॉलर 84 85च्या पुढं गेला आहे. म्हणजे 85 रुपयाला एक डॉलर, म्हणजे जे सोनं वाढलं आहे ते निव्वळ यांच्या नाकर्ते म्हणून वाढलं. सुषमा स्वराजांचं एक वाक्य मला चांगलं आठवतं आहे की जब डॉलर गिरता है, रुपया गिरता है, तर रुपया नाही गिरता सरकार गिरती है. आज असंच म्हणायचं का आपण की बाबा यांचं सरकार म्हणजे दळबदरी झालं आहे, ते पडतं आहे, त्यांच्याकडं काय त्याची इज्जत राहिली नाही, असंच या ठिकाणी आपण पाहतोय. आता त्या पद्धतीने जर का पाहिलं तर मग आज जर क्रूज तेलाच्या किमती जर का कमी झाल्यात तर डिझेल पेट्रोल बी कमी व्हायला पाहिजे, त्या पद्धतीत ते करीत नाही. 440 असणारा गॅस आपण 1100 रुपयाला घ्यायला झालो आहे. म्हणजे हे सगळं डायरेक्ट गोरगरिबाच्या डाका आहे, घरात डाका आहे. कारण काय होतं माहिती आहे का, काही गोष्टी अशा आहेत, तुम्ही सोनं वाढवलं तर कोणी सोनं खाणार नाही, ठीक आहे, पण तुम्ही गॅस पेट्रोल डिझेल ह्या किमती जर वाढल्या तर तुम्हाला शेंगदाणे साखर हे सगळं जे काही असतं ना हे वाढत जातं आणि मग गृहिणीचं बजेट कोलमडतं आहे. आम्हाला काय म्हणायचं, आम्ही थोडं महाग बी खाऊ पण मग शेतकऱ्याचं बी महाग गेलं पाहिजे ना. गहू आता तुम्ही सांगा, गहू ज्वारी काय असेल आमचं तूर बीर ह्याच्या किमतीसुद्धा अजून त्याच आहेत 2014 सालच्यात, त्याच्यात अजिबात वाढ होत नाही. पण बाकीच्या गोष्टीत मात्र भरमसाठ वाढ झाल्याने आमचं शेतकऱ्याचं बजेट पार कोलमडून गेलं आहे. आमच्या म्हणजे तुम्हाला जरा कर्जाव कर्ज, कर्जाव कर्ज आणि हा कर्जात पिचत म्हणजे महाराष्ट्रामध्ये काय देशामध्ये सगळीकडं ज्या कर्जासाठी ज्या शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्यात याला हेच जबाबदार आहेत असं आमचं म्हणणं आहे.
दादा, लोकसभेच्या निवडणुका आल्या जवळ, तर काय वाटते आता?
काय वाटायचं आता?
म्हणजे खासदार कोणाला करायचं आता?
खासदार आता दादा म्हणले तसं.
कोण?
रोहित दादा.
म्हणजे रोहित दादा म्हणतील त्यांना खासदार करायचं.
तर लंकेच आहे म्हणल्यावर लंके एक संदर्भात जरा बरं वाटतं त्यांचं. आता हे भाजपचं कसं झालं आहे, सगळे भ्रष्टाचारी एकत्र आल्यासारखे झाले त्यांचे. मग जरा थोडा काय पलट झाल्यावर जरा थोडा विषय वेगळा होईल. हां, तसं बरं वाटतं जरा थोडं.
आमचं म्हणणं असं आहे, जे शेतकऱ्याला न्याय देईन, शेतकऱ्यासाठी झटन, दुधाचे बाजार भाव वाढवीन, शेतमालाला भाव देईन, त्याला आम्ही मतदान करू. पोकळ गप्पा मारण्यात काय मजा नाही, बरोबर का नाही?
कोण तुमची म्हणजे अपेक्षा आहेत ते कोण पूर्ण करेल असं वाटते?
आमचं म्हणणं आहे, जर विखेंना 50 वर्ष दिली तर विखेंना आपलं लंकेनला 5 वर्ष द्यायला काय अडचण आहे?
लंकेंबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काय चांगला माणूस आहे, लोकनेता आहे, कोविडमध्ये कामं केली आणि नाण्याच्या दोन बाजू असतात, चांगल्या वाईट तर आहेतच, त्यात काय आहे? मग जसे विखे जेवढे निर्मळ आहेत तेवढे लंके पण निर्मळ आहेत. हां, काय अडचण नाही.
त्यांच्यावर काय काय आरोप करतात म्हणजे लंके साहेबांवरती काही पण, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आरोप चांगल्या माणसावर आरोप होणारच आहेत ना. तुम्ही काय जर केलं तरच तुमच्यावर टीका होणार आहे, तसं टीका होणारच नाही.
जो जिंदा होता है उसी की निंदा होत है.
ते बरोबर आहे.
तुमचं काय मत दादा?
लंकेश.
लंके का बरं?
चांगला माणूस.
चांगलं आहे. म्हणजे सुजय विखे का नको?
नको नको नको.
नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात, काय वाटतंय आता खासदार कोण पाहिजे?
लंकेच पाहिजे आम्हाला.
का बरं?
चांगले माणूस आहे, गरीब आहे, तर मोठे माणसाला कवर पाया पडायचं आहे का नाही? कांद्याला बाजार ही समस्या सोडते ना ती सगळे.
लंके साहेब इकडे आले होते का?
कुठाच्या लग्नात येतात, बसतेत, खाली बसतेत, ह्यांना गाड्या लागतात, मोठाले माणसं लागतात फिरायला. तसं या गरिबांना काय नाही, कुठं बसतेत उठतेत, त्याच्यामुळे ती लंकेच पाहिजेत.
आपल्या इकडं सुजय दादा येणं हे खूप गरजेची गोष्ट आहे, कारण की देशात नेतृत्व मोदी साहेबांशिवाय दुसरं म्हणजे देशाला नेतृत्व भेटू शकत नाही. कारण हे जे 17-18 पक्ष एकत्र होऊन जे निवडणूक लढवणार आहेत, हे असं वाटतं की देशाची जे हे चाललेलं आहे ह्याला काहीच करू शकत नाही. ती जे आपल्या देशासाठी जे पाहिजे नेतृत्व ती मोदी साहेबांशिवाय दुसरं कोणी भेटू शकत नाही. त्यामुळं जरी खाली लंके लंके करीत असले तरी त्याचा काही उपयोग नाही. तर तालुक्याची आणि जिल्ह्याची खूप बेकार परिस्थिती होणार आहे लंके आल्यानंतर, कारण सुजय विखे येणं हे गरजेची गोष्ट आहे. त्यामुळे माझं मत मोदी साहेब.
गाव कोणतं तुमचं?
चिंचोली काळदात.
चिंचोली म्हणजे नगर जिल्ह्यातच ना? तर चला,
देशाच्या हिशोबाने मोदी सरकार चांगलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा, ओके, धन्यवाद दादा. तर आता इथं चहा पाणी करण्यासाठी काही लोक बसलेली आहेत, त्यांना आपण प्रश्न विचारणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर कोणाला खासदार करायचं, काय म्हणणं आहे आपलं?
काय आता मला नाही बाबा राजकारणातलं माहिती. काम भले ना आपण भले.
पण मतदानाचा हक्क आहे आपल्याला, त्याच्यामुळे म्हणलं.
मला काय
काय तुमच्या मनातलं कोण आहे असं, तुम्हाला कोणाचं काम आवडतं?
नाही ते.
आमचं म्हणणं कसं आहे की बाबा जेव जगात चांगला राहीन आणि सुखसुविधा होईन त्यालाच मतं देणार आहेत आम्ही.
तर कोणाचं काम आवडतं तुम्हाला?
आम्हाला मोदीचं काम आवडत आहे. हा,
आता लंके साहेब आणि सुजय विखे साहेब ह्यांच्यापैकी कोणाला म्हणजे हे करताल, प्राधान्य द्याल तुम्ही?
आम्ही विखे पाटलालाच देणार, भाजपाचंच नाही ना. हा, मग अहो काम बघूनच काम करावं लागेल, नाहीतर सगळं भ्रष्टाचार होऊन जाईल.
तुमचं काय म्हणणं आहे?
लंके.
लंके का बरं?
कारण दुधाचे अनुदान सरकारने दिले नाही, शेतकऱ्याचा विमा नाही.
आल्यात. गाव कोणतं तुमचं?
मिरजगाव.
मिरजगावच. तर कोणाची हवा आहे या गावात?
इथं आत्ता सध्याला मी काय एवढा राजकारणात मला म्हणजे माहिती नाही त्यातली हवा मला नाही सांगता येणार, पण ज्याची कर्तबदारी राहीन तो विजय होईन.
नमस्ते.
नमस्कार.
लोकसभेच्या निवडणुका आल्यात, तर काय वाटतंय तुम्हाला, कोणाला खासदार करायचं आता?
तू तर दुसरं काय?
तुतारी. <laughs> बरं बरं, कशामुळे बरं?
काय बाजारात का काय शेतकऱ्याला इथं? हा, केळं आमचे झाले वाकडे. <laughs> हा, मोस संत्रा लागल्या काढायला. ह्या बघा, ह्यांच्या संत्र्या काढात्यात, आमची केळं झालेत लूज. <laughs> आणि दुसरं काय चालणार आहे मग? होय, कशाला त्याला द्यायचं परत डबल डबल?
म्हणजे इकडे जास्त केळीच्या बागा वगैरे आहेत का?
हा, कांदा आहे केळीत. हा,
भाव कसा आहे?
कोणत्या ह्याला मार्केट नाही, कशाला काय काय हो, ज्वारीला नाही, गव्हाला नाही, मकाला नाही, कशालाच नाही, गायांचं दुधाला का नाही, आणि कशाला द्यायचं त्याला?
जास्त हवा कोणाची वाटते, कोणाच्या बाजून कल वाटतोय?
तरी तू तरी हा, लंके.
लंके. तुम्हाला काय वाटतंय?
तुतारीच.
तुतारी कशामुळं?
मग शेतकरी धोरण नाही ते मोदी सरकारचे. शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान केलं ना त्यांनी. आज बाजार पाहा तुम्ही, खर्च पहा, आज खताच्या किमती कुठे गेल्या, कांद्याचे बाजार आता काय आहे? नफ्या तोट्याचा हिशोब पाहा ना मग.
डिझेल मजुरी सगळं वाढलं आहे, परवडत नाही शेती, निर्यातबंदी करतोय ह्यो सारखी. हा.
तुमचं काय मत आहे दादा?
आमचं मत आहे तुतारीला मत द्यायचं. महाविकास आघाडी आहे आम्ही, मग तिथं कुठलाही पक्ष असला महाविकास आघाडीचा तर त्यालाच मतदान होणार आहे. त्याचं कारण असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिवंत असणाऱ्या शरद पवारची, शरद पवार जिवंत आहेत, उद्धवराव बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव ते जिवंत आहेत. त्यांच्या बापाने किंवा शरद पवारांनी स्थापन केलेली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे ते असताना त्यांच्या हातून त्यांच्या चोरांनी चोरून नेली. आणि ह्यांचा जे न्यायनिवाडा आहे तो न्यायनिवाडा कोण करतंय?
तर आणि फोडली कोणी? फडणवीसनी. आणि न्यायनिवाडा कोण करतो? फडणवीसचा तो कोण सभापती. तर त्यांनी निवाडा केला तर ते पटत नाही आम्हाला. हे असे भामटे लोक आहेत ना, त्यांच्या पाठीमागं नाही जाऊ वाटत. त्याच्यामुळं आम्ही महाविकास आघाडीचा कुठलाही मग भलं मशाला असो, तुतारी असो किंवा हाताचा पंजा असो, त्याला मतदान करणार. आणि आमच्याकडं तुतारी, आम्ही तुतारीच वाजवणार.
या गावात कोणाची हवा जास्त आहे?
तुतारी.
या इकडे तरुण मंडळी आहेत बसलेली. नमस्ते दादा. नमस्कार. लोकसभेच्या निवडणुका आल्या जवळ आपल्या खासदारकीच्या, तर कोणाला खासदार करायचं? तरुण युवकांचं काय म्हणणं आहे इकडच्या?
काय तसं सांगता यायचं नाही.
नमस्ते.
नमस्कार.
आता लोकसभेच्या निवडणुका आल्या जवळ, तर कोणाच्या बाजूने कल वाटतोय जास्त?
विखे साहेबांचा.
विखे का बरं?
चांगला माणूस आहे, उच्च शिक्षित आहे, एक न्यूरोसर्जन आहे आणि सुशिक्षित उमेदवार आहे. महत्त्वाचं भक्कमपणे मतदारसंघाची बाजू मांडू शकतो. त्याच्या
तुमचं काय?
तेच मत आहे आपलं. सुजय विखे सर म्हणते तेच.
कोणाला खासदार करायचं काय?
विखे पाटलाला.
विखे पाटील. बरं बरं बरं. तुमचं काय म्हणणं आहे?
आपलं एकच म्हणणं असताना अजित पवार सीट लंके. हां,
कशामुळं?
ती एक नंबर माणूस आहे, आपल्याकडे येतो जातो, सगळ्यात हिंडतोय, माणसात हिंडतोय. आता विखे पाटील आलेच नाही इकडं अजून आतापर्यंत.
विखे पाटील आले नाहीत ह्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही येतात ना.
हे म्हणतात आले नाहीत.
हे काय काम त्यांचंच चाललंय.
कांद्याबद्दल बोला फक्त मला लोकांना, शेतकऱ्याच्या विषयी बोला फक्त त्यांना म्हणा. काय नाही, लंकेशिवाय पर्याय नाही आम्हाला काय.
ते अख्खे प्रश्न आहे तिथं सगळ्यांचे. आपण विखे पाटलाचं कसं होतं, आपण जरी लावायचा फोन म्हणून ते 8-10 लाखाला ते लावावं लागतं. फोन आलं तर हेलिकॉप्टरने येतात, उतरतात आणि एक मिनटात माघारी जातात. आपला काय संबंध येतो? पण हे आपल्यात माणूस येणारा जाणार आहे, फक्त हिंडतो फिरतो सगळं करतोय, म्हणून आमचं काम होण्याची हाय शक्यता आहे. आणि आता वर बी सरकार यांचंच येण्याची शक्यता आहे. मग आता इकडं आंध्रामध्ये तिकडं सगळीकडं आलं आहे, काँग्रेसचं आलं आहे सगळीकडं, तर भाजपचे उलथापालथ होणारच आहे ना. हा मग काय अडचण, एक वेळेस असताना अंदाज बघू आपण लंकेला काय होतं आहे ती. हां हा मग असं बघू आपण मग आता काय होतं एवढे वेळेस आहे ना. हा ह्यांनी नाही कामे केले लंकेन तर मग इतर बघू, दुसरा पक्ष बघू असं.
तुमचं काय म्हणणं?
काय आता आमचा कांद्याचा मेन प्रश्न आहे हो.
तुमच्या शेतात कांदा आहे का आता?
कांदा आहे आता.
किती कांदा?
कांदा आहे 7 एकर.
7 एकर? अरे बापरे, एवढा कांदा?
हा, एवढा कांदा आहे.
आणि म्हणजे आता किती गोण्या झाल्या असतील?
कांद्याच्या निघत्यान ना 1200-1400 गोण्या निघत्यान. हा.
काय भाव आहे आता सध्या?
काय आता आहे जागेवर 12-13 रुपये म्हणतात.
तुमची काय अपेक्षा?
आम्हाला 30 रुपयाच्या पुढं पाहिजेत.
तर परवडते का?
परवडत आहे.
हे कांदा जे भाव भेटा नाही ह्याबद्दल काय सांगाल?
मग काय आता यावेळेस लंके बघायच्या, लंकेला द्यायचं निवडून. हा.
लंके आल्यानंतर होईल का भाव?
काय येऊ नाही येऊ, काय कसं असेल तसं.
तरी काय फरक पडणार नाही ना आम्हाला.
मग आपण अंदाज, फक्त अंदाज घ्यायचा आपल्याला एक वर्ष. मग आता एवढं वर्ष आपण अंदाज घेऊ, आहे का नाही?
काय आम्हाला पाणी नाही, फक्त देतात पवार साहेब चालू आहे पाणी, टँकर चालू आहे ते आम्हाला. हा रोहित पवारचं आहे. हा
कोणाचे टँकर चालू आहे?
हा रोहित पवार दादाची.
रोहित पवार
लंकेचे चालू आहेत.
रोहित पवारांबद्दल काय सांगाल?
एक नंबर आमदार. हा
काय वाटतं त्यांच्याबद्दल, कशी काम आहेत?
काम करणारा आमदार आहे, ऐकतो, सर्वसामान्यात मिसळतो. हां ते हा गाडीतून हातवर करीत नाही, तो खाली उतरवतो.
रोहित पवार म्हणजे निवृत्त चांगले, भव्य निवृत्त आहे, माणूस चांगला आहे आणि गरिबाला जाणणारा माणूस आहे. गरीब म्हाताऱ्या म्हणजे सगळ्यांना धरून चालणारा माणूस आहे. नवीन पिढी, जुनी पिढी आणि शरद पवारचे आदर्श आहेत.
कौल जास्त कोणाच्या बाजूने वाटते?
सुजय विखे.
नमस्ते.
नमस्ते सर.
कहाँ से हो आप?
राजस्थान.
राजस्थान. यहाँ क्या क्या काम करते हो?
फरसी का.
फरसी. तो यहाँ आपका वोट है क्या? वोट नहीं है क्या?
नहीं नहीं
ओके चलो. समर्थन कोणाला आहे? गाव कोणतं?
गाव आमचं कवड नाही.
तिथलंच आहे का? लांब आहे काय? तर कल कोणाच्या बाजूने इथं?
नाही तसं काय सांगते.
काय आम्हाला काय माहिती नाही, कळत नाही काय.
लंके. लंके.
कशामुळं बरं?
मग त्याचं कार्य बी नाही तर आमची बऱ्याच प्रमाणात ते चालणार आहे.
विखे
काय सांगता येत नाही. नाही
सांगता येत नाही. बरं, नमस्ते.
नमस्कार.
आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, काय सांगाल?
लोकसभेच्या जो देशाचा विकास करील त्यालाच मतदान करणार.
मग आता कोण विकास करेल, लंके साहेब की विखे साहेब? समर्थन कोणाला आहे आपलं?
आमचा मोदीला.
मोदी सरकार. ओके, धन्यवाद. समर्थन कोणाला राहील?
समर्थ.
लंके की विखे?
समर्थ. आम्ही मोदीला द्या.
मोदीला.
हा, आम्ही मोदींना.
बरं. मोदींना.
हो.
विखेंला?
खाली कॅन्डिडेट कोणता असून द्या, वर पण केंद्रात आम्ही मोदीला देणार.
मिरजगाव या गावातील आपण जनतेचा कौल पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जास्त कल कोणाच्या बाजूने हे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पाहायलाच भेटलं असेल. तर.